श्री स्वामी समर्थ, जय शंकर. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. तर आज आपण स्वप्नामध्ये साप किंवा नाग पाहिला तर त्याचे काय अशुभ व शुभ चिन्ह आहे ते पाहणार आहोत. तर स्वप्न स्वप्नशास्त्र म्हणजे सृष्टीच्या सुरुवातीपासूनच साप आणि मनुष्याचा संबंध आहे. हिंदू शास्त्र आणि पुराणात सापांशी संबंधित अनेक कथा आहेत. म्हणजे हिंदू धर्मात सापांना पूज्य मानले जाते. ही भगवान शिवांच्या गळ्यातील हार असून भगवान विष्णूंचा पलंग आहे. एकीकडे सापाला पूज्य मानले जाते तर दुसरीकडे त्या संबंधित अनेक शुभ व अशुभ चिन्हे देखील प्रचलित आहेत. साक्षात साप दिसल्यावर घाम तर हा फुटतोच, परंतु नाग स्वप्नात जरी दिसला तरी घाबरायला होते. स्वप्नात साप पाहण्याचे काही रहस्य आहेत तर ते आपण पाहणारच आहोत. आता पहिला आहे, एखाद्या स्वप्नात किंवा जागृत स्थितीत मंदिरात साप दिसला तर ते शुभ मानले जाते. मंदिरात साप पाहणे ही नजीकच्या भविष्यात तुमची इच्छा पूर्ण होण्याचे चिन्ह आहे. तर दुसरं आहे, जर आपण साप एखाद्या झाडावर चढताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की लवकरच आपल्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत. हे देखील चिन्ह आहे प्रगतीचे. यासह अचानक नफा मिळेल, थकलेले पैसे परत मिळतील हे देखील मानले जाते. तिसरं आहे, जर एखाद्या स्वप्नात साप शिवलिंगावर गुंडाळलेला दिसला तर ते देखील शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा की भगवान शिव यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्हाला लवकरच कोणत्याही कार्यामध्ये यश मिळणार आहे. चौथा आहे, एखाद्या गरीब व्यक्तीला एखाद्या झाडावरून साप खाली येताना दिसला तर त्याच्यासाठी चांगले लक्षण आहे. हे मजबूत संपत्तीचे लक्षण मानले जाते. पाचवा, आपण काही खास कामासाठी जात असाल आणि त्यावेळी साप आपल्या उजव्या बाजूने मार्ग करत असेल तर ते शुभ आहे. हे सूचित करणे की आपल्या कामात तयारी करीत आहात हे पूर्ण होईल. सहावा, स्वप्नात जर पांढरा साप पाहणे शुभ मानले जाते, हे संपत्तीचे प्रतीक आहे. आठवा, स्वप्नात मृत सर्प पाहणे चांगले नाही. हे नजीकच्या भविष्यात काही मोठ्या संकटाचे सूचक आहे. त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी पाच सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पित करा. नववा, जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीला एखाद्या स्वप्नात झा एखाद्या झाडावरून खाली येणारा साप दिसला तर हे त्याच्यासाठी मोठ्या नुकसानाचे लक्षण आहे. जर आपणास असे स्वप्न दिसत असेल तर आपण आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. दहावा, काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना डाव्या बाजूने साप मार्गातून निघत असेल तर सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आपण ज्या कामासाठी जात आहात त्या पूर्ण झाल्याबद्दल शंका असल्यास हे लक्षण आहे. जर हे घडले तर घरी परत आणि भगवान शंकराची प्रार्थना करून निघा. अकरावे, एका सर्पजोडीला स्वप्नात प्रेम करताना बघणे हे एक अशुभ सूचक आहे. सर्प आपणास प्रेम करताना दिसले तर तेथून निघून जावे, कारण याने मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बारावा, जर एखाद्याला स्वप्नात साप दिसला तर वाईट शगुन मानले जाते. वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये स सापांच्या स्वप्नांचा विस्तृत अर्थ लावला जातो. जर आपल्याला आपल्या स्वप्नात साप दिसला आहे असे सूचित करणे नजीकच्या भविष्यात आपण समस्यांनी वेढलेले जाणार आहोत. तेरावा, स्वप्नात सर्पदंश दिसल्यास आपल्याला एक गंभीर आजार होणार आहे किंवा कोणत्या प्रकारचे संकट येणार आहे याचे सूचक आहे. सावध राहा, परंतु जर वर सांगितलेल्या कारणांमुळे स्वप्न पडलेले असेल तर घाबरू नका. स्वप्नात साप आणि मुंगूस यांच्यातील लढाई पाहण्याचा अर्थ असा आहे की आपण कायदेशीर अडचणीत येऊ शकता आणि आपल्या कोर्टात जावं लागू शकतं. जर रात्री झोपत असताना एखादा पांढरा किंवा सोनेरी किंवा चमकदार साप स्वप्नात दिसला तर ते नशीब उघडण्याचे हे चिन्ह आहे. असे म्हटले जाते की एखाद्याला पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. अठरावा, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात साप कुठेतरी जाताना दिसला किंवा तो तुम्हाला पाहून लपून बसला तर असे समजते की पितृदेव तुमचे रक्षण करीत आहे. शेव एकोणीसावा, सर्व बिलाकडे जाताना सॉरी सर्प बिलाकडे जाताना पाहणे म्हणजेच अचानक पैसे मिळणे. बिळातून बाहेर निघताना पाहणे म्हणजे पैशाची हानी होणे. साप पुन्हा पुन्हा पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्याला पितृदोष आहे किंवा आपले पूर्वज आपल्यावर रागावलेले आहेत. जर एखादा खणत असताना साप बाहेर निघताना दिसला तर धनप्राप्तीचे संकेत होऊ शकतात. याप्रमाणे आपण सर्प स्वप्नामध्ये आल्यानंतर त्याचे शुभ व अशुभ पाहिलेले आहे. जर तुम्हाला भीती वाटत असेल, जर स्वप्न पडले ना, महादेवाच्या पिंडीला जाऊन दर्शन घ्यावे व जे स्वप्नामध्ये जे आलेले आहे निगेटिव्ह जर मनामध्ये येत असेल ना ते पूर्णपणे निघून जाण्यासाठी महादेवाचे दर्शन घ्यावे. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.